Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळापासून काही अंतरावर असलेल्या पारगाव दापोली गावाच्या एका टेकडीवर 1 एकर भूमीवर मजार, दर्गा आदींचे अवैध बांधकाम झाल्याचे हिंदू संघटनांच्या निदर्शनास आले. या बेकायदेशीर बांधकामाला आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सुरक्षेसाठी धोका असल्याचे हिंदू संघटनांकडून सांगण्यात आले होते. त्यामुळे बेकायदेशीर दर्ग्यावर तोडक कारवाई करण्यात आली आहे. हिंदू जनजागृती समितीने 2023 मध्ये दिलेल्या पत्रानुसार दर्गा परिसरातून दुर्बिणीने टेहाळणी करणाऱ्या काही संशयितांना स्थानिक ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले होते. सदर जागेचा ताबा वक्फ बोर्डाकडे गेला असता तर अनधिकृत बांधकाम हटविण्यासाठी न्यायालयात जाऊन लढा द्यावा लागेल असा इशाराही दिला होता. त्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेता अवैध दर्ग्यावर तोडक कारवाई करण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे.